नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान विधान परिषद निवडणुकांपूर्वी राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विधान परिषद निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना आणखी एक धक्का दिला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान नाशिक शिक्षक मतदारसंघाचे आमदार किशोर दराडे हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. किशोर दराडे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान किशोर दराडे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने उद्धव ठाकरेंनी नाशिकमध्ये दराडेंच्या जागेवर नवा पर्याय शोधला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघ ही जागा महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाच्या वाट्याला आल्यानं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव गुळवे यांचे पुत्र संदीप गुळवे हे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. या मतदारसंघातून संदीप गुळवे यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली जाणार आहे. ते आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान 4 जागांसाठी होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांना मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली आहे. तर ज. मो. अभ्यंकर यांना मुंबई शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. संदीप गोपाळ गुळवे यांना नाशिकमधून तर काँग्रेसचे नेते रमेश कीर कोकण पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.